जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र हो, आज आपल्या जाणत्या राजाची शिवजयंती, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा. प्रथम शिवजयंती निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून आपण त्यांच्या स्वराज्याचा तोडका मोडका परिचय या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. छत्रपतींचं स्वराज्य आणि आता छत्रपतीच्या नावावर चालवण्यात येणारी लोकशाही यामधील मूलभूत फरक काय? छत्रपतींचं स्वराज्य काय होतं, आताची लोकशाही काय आहे, याचा हा तोडका मोडका मांडलेला परिचय. ज्यावेळेस एखाद्या युद्धाचा प्रसंग यायचा आणि ते युद्ध शत्रूच्या परिसरात व्हायचं, त्यावेळेस छत्रपती शिवराय आपल्या सैन्याला ताकीद द्यायचे की आपल्याला शत्रूला नमवायचे, शत्रूवर वार करायचा आहे, शत्रूवर हल्ला करायचा आहे, तो प्रदेश जिंकून घ्यायचा आहे. पण ते करत असताना कुठल्याही प्रकारे प्रजेला ता त्रास होता कामा नये. शिवाय ज्या ज्या ठिकाणी तुम्ही उतराल, ज्या ज्या ठिकाणाहून जाल, मग तुमचं घोडदळ असेल, तुमचं पायदळ असेल, पण शेतकऱ्याच्या शेतातल्या पिकाची नासाडी होता कामा नये, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही डंख लागता कामा नये, ही त्यांची दूरदृष्टी. आणि आताची लोकशाहीचा जर विचार केला तर रात्रंदिवस दररोज शेतकरी आत्महत्या करतायत आणि हे निर्लज्ज सरकार उघड्या डोळ्यानं पाहत आहे. लोकशाहीचं नाव घेतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा गौगवा करतात आणि साधा शेतकऱ्याला हमी भावही दिला जात नाही. शेतकऱ्याला कुठल्या योजनेमध्ये शेतकऱ्याच्या नावावर योजना काढतात आणि त्या योजना हे आमदार, खासदार आणि मंत्री महोदयच लाटतात. तेव्हा स्वराज्य आणि लोकशाही यातला हा फरक. स्वराज्यामध्ये स्त्रीची आबरू लुटणाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज चौरंगा करायचे, त्यातलं एक उदाहरण रांजाचे पाटील. पण आताच्या लोकशाहीत स्त्रीला संरक्षण नाही. नारा देतात, बेटी बचाव बेडी बेटी पढाव, स्त्रीसाठी सन्मान, स्त्रीसाठी राखीव जागा, पण स्त्रीचं कुठेही संरक्षण होताना दिसत नाही या लोकशाहीमध्ये.
छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये जे कोणी गद्दार असतील त्यांना कडेलोट ही सजा होती, गद्दारांना माफी नव्हती. पण सध्याच्या काळामध्ये या लोकशाहीमध्ये गद्दार कोण आणि सरकार कोण हेच कळायला मार्ग नाही. दोन्हीही मांडीला मांडी लावून हुकुमशहाप्रमाणे प्रजेवर सत्ता गाजवतात. तेव्हा गद्दाराची अभि अभिभाषा किंवा गद्दाराची व्याख्या या सरकारला समजत नाही आहे. छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये जातीयवाद नव्हता. मराठा, मुस्लिम, धनगर, माळी, वंजारी, अठरा पगड जाती, सर्व जाती धर्माचं सर्व समा सर्वसमावेशक असं सैन्य आणि त्याच प्रकारचं नेतृत्व ही छत्रपती शिवरायांची खुबी होती. छत्रपती शिवराय मुघलाविरोधात लढले, आदिलशाह विरोधात लढले, कुतुबशाह विरोधात लढले, निजामशाह विरोधात लढले, पण सरसेनापती सुद्धा शिवरायांचे मुस्लिम मावळे होते. शिवरायांचे अंगरक्षक सुद्धा मदारी मेहतरसारखे मुस्लिम मावळे होते. तेव्हा छत्रपतींनी कधीही जातीवाद केला नाही, जातीभेद केला नाही. सर्व अठरा पगड जातीचं मिळून स्वराज्य निर्माण केलं. आणि आताच्या लोकशाहीमध्ये मताच्या लालसेपोटी आपली खुर्ची टिकवण्यासाठी जातीवाद केला जातो. एका जातीला वर धरायचं तर दुसऱ्या जातीला खाली दाबायचं आणि आपली खुर्ची कशी टिकल याचा सोक्ष मोक्ष पाहायचा आणि जाती जाती भांडण्यामध्ये भांडणं लावून आपली पोळी मात्र भाजून घ्यायची. हेच आताच्या लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. छत्रपतींच्या काळामध्ये शत्रूची जरी स्त्री आपल्या हाती लागली, एक वेळ एका मुस्लिम सरदाराची सून छत्रपतींच्या सैन्याच्या हाती लागली होती, पण तिचाही कसा आदर, तिचीही कशी बोळवण करावी, तिलाही कसं बहिणी समान, आपल्या आई समान मानावं हे छत्रपती शिवरायाकडून शिकावं. पण आज तर आपल्या लोकशाहीमध्ये ट्रॅव्हल्स म्हणा, बसेस म्हणा, रेल्वे म्हणा किंवा पुण्यासारख्या ठिकाणी दिवसाढवळ्या रस्त्यावर स्त्रीची आबरू लुटल्या जाते, तर तिचं संरक्षण आणि तिचा सन्मान आणि तिचा मान हा लोकशाहीत दिसत नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज नेहमी शत्रूची खडानखडा माहिती ठेवायची. शत्रूवर वार करण्यापूर्वी, हल्ला करण्यापूर्वी त्याचे कच्चे दुवे समजून घ्यायचे. आणि आताच्या लोकशाहीत शत्रूच्या गळ्यात गळा घालून चालणारी ही लोकशाही आहे. तेव्हा शत्रू कोण आणि मित्र कोण हेच कळायला मार्ग नाही. पण छत्रपती शिवराय शत्रूच्या शत्रूला आपला मित्र मानत असत आणि त्याचा उपयोग करून घेऊन आपलं स्वराज्य वाढीला लावत असत. वेळ प्रसंगी आपली ताकद पाहून आपल्या राज्याची, आपल्या सैन्याची नुकसान होणार नाही, हानी होणार नाही याचा विचार करून छत्रपती शिवाजी महाराज तहसुद्धा करायचे. युद्धात हरण्यापेक्षा तह केलेला केव्हाही चांगला, कारण युद्धात जर हारलो तर आपले गडकोट जातील, आपलं सैन्य मारल्या जाईल. त्यापेक्षा तह करून चार पावले मागं यायचं आणि जेव्हा आपण सुदृढ होऊ, आपण ताकदवर होऊ, त्यावेळेस पुन्हा परतून त्याला हल्ला करून ते आपले गडकोट जिंकून घ्यायचे. ही शिवरायांची रणनीती होती. छत्रपती शिवरायांच्या काळात गुन्हेगारांना मोकाट रान नव्हतं. गुन्हेगारांना तात्काळ सजा व्हायची, म्हणून त्या काळी लोक गुन्हा करण्यासाठी भीत होते. पण आत्ताच्या लोकशाहीमध्ये कायद्याच्या पंचवीस वाटा काढून त्याला वेगवेगळी कारणं देऊन नेते मंडळी त्या गुन्हेगाराला अभय देतात व ते गुन्हेगार मोकाट सोडतात. एखाद्याचा खून करून सुद्धा पुराव्याअभावी तो निर्दोष सुटतो. एखादा खंडणी वसूल करतो, एखादा अत्याचार करतो, पण ते पुरावे नष्ट झाल्यामुळं तो निर्दोष सुटतो. ही लोकशाहीची व्यथा आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेऊन जे राज्य चालवतात त्यांना खरंच ते स्वराज्यात जन्माला आले हा प्रश्न विचारावा वाटतो. जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाला नतमस्तक होता, त्यांचा गौगवा करता, निवडणुकीमध्ये त्यांच्या नावाचा गजर करता, तर तुम्ही खरंच स्वराज्यात जन्माला आले का दिल्लीच्या दिल्लीपती बादशहाच्या वंशावळीत जन्माला आले, हा खरा प्रश्न आहे. कारण छत्रपती शिवरायांचं स्वराज्य आणि आताची लोकशाही यातला जर फरक पाहिला तर एकही साम्य दिसत नाही. उलट सगळी तफावत मात्र नजरेला आल्याशिवाय राहत नाही. तेव्हा जर छत्रपती शिवरायांचं नाव घ्यायचं असेल तर अशा पुण्य आणि शुभ दिवशी, छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या दिवशी सर्व नेत्यांना हात जोडून कळकळीची विनंती करावी वाटते की तुम्हीसुद्धा जर छत्रपतींच्या स्वराज्यात जन्माला आले असाल आणि छत्रपतींचा वारसा घेऊन, छत्रपतीचं नाव घेऊन जर तुम्हाला राज्य करायचं असेल तर छत्रपतीचे कायदे, छत्रपतीची रणनीती, छत्रपतीचं धोरण अवलंबाल हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.